दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
सभासद आपले अपूर्ण शेअर्स रक्कम भरण्यासाठी आले असता अधिकारी कार्यालयाला कुलूप लावून गायब झालेत. तर आता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे निवडणुकीच्या मैदानात उतरलेत. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. सभासदांच्या अपूर्ण शेअर्स पूर्ण करण्याच्या प्रक्रियेलाही सुरुवात झाली आहे. त्याची अंतिम मुदत बारा मार्च आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सभासद आपले अपूर्ण शेअर्स पूर्ण करण्यासाठी कारखान्याच्या मुख्य कार्यालयात जमा होत आहेत. असं असताना प्रशासन अधिकारी कार्यालयाला कुलूप लावून फोन बंद करून ठराविक पक्षाच्या सभासदांचेच इतर ठिकाणी बसून शेअर्स पूर्ण करून घेत आहेत, असा आरोप माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केलाय. काल सकाळी माजी मंत्री तनपुरे यांनी कारखान्याचे केंद्रीय कार्यालय गाठलं. यावेळी शेअर्स पूर्ण करण्यासाठीचं कार्यालय बंद दिसताच प्राजक्त तनपुरे यांनी प्रशासनावर जोरदार आरोप केलेत. कारखाना प्रशासन तथा निवडणूक अधिकारी हे सत्ताधाऱ्यांचं ऐकून काम करतायत, पुन्हा त्यांचीच सत्ता कशी येईल यासाठी दुरुपयोग करतायत, तसेच त्यांच्याच मर्जीतल्या सभासदांचे अपूर्ण शेअर्स पूर्ण करून घेतायत आणि अन्य सभासदांना यापासून वंचित ठेवण्याचा डाव आहे. कारखाना कार्यालयात कुठलाही अधिकारी उपलब्ध नाही, सभासदांना चकरा माराव्या लागतायत, ही त्यांची खेळी आहे, अशी ही टीका माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केली आहे. प्रशासनातील अशा अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणीही तनपुरे यांनी केली आहे.
डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि सगळे निवडणुकीचे नियम हे गुलदस्त्यात ठेवून सर्वसामान्य सभासदापर्यंत ते कसे पोहोचणार नाहीत याची या प्रशासनाकडनं पुरेपूर काळजी घेतली जाते. बारा तारखेपर्यंतच जी काय आता हरकत घेण्याचा अवधी आहे तोपर्यंत अपूर्ण असलेले शेअर्स पूर्ण झाले पाहिजे ज्यांना निवडणूक लढवायची आहे. ही बाब देखील सर्वसामान्य सभासदांना खरं तशी माहीत व्हायला पाहिजे होती. निवडणूक प्रक्रिया ही अत्यंत पारदर्शकपणे पार पडण्याकरता, पण ती देखील लपवून ठेवण्यात आली. आणि आता जेव्हा कळालं बारा तारखेपर्यंत बरेचसे इच्छुक उमेदवार हे शेअर्स पूर्ण करण्याकरता इथं कारखान्याच्या या मुख्य कार्यालयामध्ये इथं आलेले आहेत. पण आपण बघू शकता की इथं जाणीवपूर्वक कुलूप लागलेलं आहे, कोणीही कर्मचारी इथं उपस्थित नाहीये. जे कर्मचारी इथं त्या खात्यामध्ये काम करतात फोन बंद आहेत, कालपर्यंत ते उपलब्ध होते, मात्र ते इथं जागेवर नाहीत. त्यांनी फोन देखील बंद करून ठेवलेले आहेत. आमच्या मिळालेल्या माहितीनुसार दुसरीकडे कुठेतरी बसून ठराविक उमेदवारांच्याच फक्त पावत्या घेणं काम चालू आहे. अशा प्रकारचं खरं प्रशासन हे एका ठराविक पक्षाच्या ठराविक लोकांच्या हातातलं खरं बाहुलं आहे आणि सर्वसामान्य सभासद जो या संस्थेच्या संचालक मंडळाचं प्रतिनिधित्व करू इच्छितो त्याला मात्र असं षडयंत्र करून दाबण्याचं आणि ठराविक लोकांच्या हातामध्येच पुन्हा या कारखान्याची, या तालुक्याची कामधेनू असणाऱ्या संस्थेची सत्ता जावी याकरता प्रशासन देखील जर खेळ करत असेल तर या तालुक्यातल्या सर्व सभासदांचा हा मोठा अपमान आहे आणि या निवडणूक प्रक्रिया सगळी हायजॅक करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि म्हणून आता आजचा आणि उद्याचाच दिवस आहे शेअर्सची रक्कम पूर्ण भरण्याकरता. आणि मात्र संस्थेत जाणीवपूर्वक इथल्या कर्मचाऱ्यांना दबाव टाकून त्यांना इथं हजर राहायला सांगितलेलं नाहीये. आम्ही आता डी डी आर साहेबांशी बोललो, त्यांच्याही ही बाब निदर्शन आणून दिली की इथं कोण नाहीये, पैसे भरण्याची तुमची अट आहे, पैसे भरायला लोक इथं आलेले आहेत पण घ्यायलाच कुणी नाहीये. तर आम्हाला एकतर या बारा तारखेची मुदत वाढून त्या ठिकाणी शेअर्स भरण्याकरता मिळाली पाहिजे. त्यांनी अर्ज करा, मी आपण काहीतरी त्याच्यावर करू असं मला आश्वासित केलंय. पण ज्या पद्धतीनं खरं हे सहकारातल्या निवडणुका हायजॅक करून ठराविक सत्ताधारी जे राज्यात सत्तेमध्ये आहेत अशांच्याच हाती खरं निवडणूक प्रक्रिया अशी हातामध्ये घेऊन त्यांच्या हाती सत्ता देण्याचा हा कार्यक्रम प्रशासनाचा चालू आहे. पण या राहुरी तालुक्यातला सर्वसामान्य सभासद हा या सर्वाच्या विरोधामध्ये आहे आणि पण मात्र निवडणूक जर अशी हायजॅक केली जाणार असेल तर मात्र सभासदांच्या इच्छेविरोधामध्ये इथं पुन्हा सत्ताधारी बसवण्याचं काम हे शासनाच्या, राज्य शासनाच्या प्रशासनाकडनं चालू आहे. ते आम्ही मात्र कदापि त्या ठिकाणी होऊ देणार नाही. ही प्रक्रिया ही पारदर्शकपणेच आणि जे काही सभासदांची इच्छा असेल त्यानुसार संचालक मंडळ इथं सत्तेवर आलं पाहिजे आणि सभासदांच्या मेजॉरिटी सभासदांच्या इच्छेनुसार जे संचालक मंडळ येईल ते पुढचा निर्णय सगळे घेतील. परंतु मात्र काही ठराविक मंडळींना हे सगळं नको आहे, आपल्याच हातात सत्ता इथली कशी राहिली पाहिजे या हेतूनं ही सगळी निवडणूक प्रक्रिया दाबण्याचा कार्यक्रम चालू आहे. पण आम्ही मात्र कदापि ते होऊ देणार नाही. जर का इथं त्यांचा कर्मचारी जो इथं अनुपस्थित आहे त्याच्यावरती शासनानं कारवाई केली पाहिजे, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि ही बारा तारखेची मुदत आज दिवसभर इथं कित्येक लोक पैसे भरायला आले पण मात्र कुलूप आहे, कोणीही इथं जागेवर नाही. ही मुदत आम्हाला वाढून पाहिजे आणि त्याशिवाय ही प्रक्रिया त्या ठिकाणी होऊ देणार नाही. वेळप्रसंगी पुन्हा न्यायालयात जाऊ आणि बाकी रस्त्यावरची पण लढाई लढू.
यावेळी कारखाना कृती समितीचे अमृत धुमाळ, अरुण कडू, हर्ष तनपुरे, सुखदेव मुसमाडे, प्रकाश भुजाडी, नंदकुमार तनपुरे, अशोक खुरुद, प्रमोद कदम, कृष्णा मुसमाडे, संजय पोटे, अरुण ढूस यांसह सभासद बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.